पन्नास कोटी रुपये घेतले. मी मी तेच तर सांगतोय ना, दादाचं डोकं खराब करण्याचं काम जर आधी सुरुवातीला कोणी केलं असेल तर या इकडल्या तुमच्या आमदाराने केलेला आहे. मला एकदा जयंतराव पाटील सांगत होते की हा नुसता गद्दार नाही तर बेमान नाही तर इतका निर्घृण आणि क्रूर माणूस आहे. पवार साहेबांना राहू द्या एकट्याला, आपण जाऊ पळून. हे सांगणारा भर आमदारांच्या सभेत आहे हा आमदार आहे. अशा या आमदाराला दया माया नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एवढं सांगतो, ही जागा तुतारीची आहे, ही जागा तुतारीची. पण मी आणि पवार साहेबांनी ठरवलं, या गद्दाराला पाडायचं असेल तर हा आमचा मर्द मावळा हा हा आमचा मर्द मावळा जो आहे तो ज्या गद्दाराला इथे गाडू शकतो, हे मी आणि पवार साहेबांनी ठरवलं. मला वाटलं काय करायचं, मी म्हटलं गाडायचं आहे ना, मग हातात मशाल पाहिजे आमच्या, जाळून टाकू म्हटलं. आणि पवार साहेबांनी मान्य केलं, जयंतराव पाटलांनी मान्य केलं, बरोबर आहे, हाच गडी गाडेल. आणि ही जागा आपण आपल्याकडे आपल्या अनिल अण्णासाठी घेतली. आता आपली जबाबदारी आहे, आपली जबाबदारी आहे. इतका कडवट निष्ठावान शिवसैनिक, अनिल सारखा कडवट निष्ठावान शिवसैनिक, त्याला सुद्धा अनेक आमिष आली असेल ना गेल्या वर्षात, काही वर्षात. त्यांनी पण एकनाथ शिंदे बरोबर काम केलं अनेक वर्ष, त्याच्यावर दबाव नव्हता, त्याच्यावरती प्रेशर नव्हतं. त्यालाही सांगितलं अनेकांनी, तुम्हीच तुतारीमध्ये या आणि निवडणूक लढवा, पण त्या पठ्ठ्याने सांगितलं अख्खं आयुष्य माझं बाळासाहेब ठाकरेंबरोबर, उद्धव ठाकरेंबरोबर गेलं, मला जमणार नाही. आणि त्या निष्ठेचं फळ म्हणून ही जागा आम्ही घेतली आणि आमच्या अनिल अण्णाला इथे आज पुन्हा एकदा विधानसभेत पाठवण्यासाठी. तडफदार माणूस आहे एकदम. बघा अनिल एकदम तडफदार माणूस, विधानसभेत, जाहीर सभेत, लोकांमध्ये एकदा निवडणूक हरला तरी लोकांपासून तुटला नाही, लोकांमध्ये कायम राहिला.
आणि आता विधानसभेत जाईल, उद्या आपलं सरकार येईल आणि त्या सरकारमध्ये त्याच्या निष्ठेची किंमत त्याला दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आता प्रश्न इतकाच आहे की जी मशाल आपण पेटवणार आहात त्या मशालीला तुम्ही किती मतदान करणार आणि समोरच्याचं डिपॉझिट घालणार की नाही? गद्दाराचा पराभव साधा होता कामा नये. वीस फूट खाली गद्दार गाडला पाहिजे, परत पुढल्या पाच वर्षात दिसला नाही पाहिजे, निवडणुकीला उभा नाही राहिला पाहिजे. हे आमच्या भगिनी बसलेल्या आहेत, आता त्या अचानक लाडक्या बहिणी झालेल्या आहेत. आता आम्हालाही बहिणी आहेत, या सगळ्या आमच्या बहिणीच्या आहेत, आया आहेत. वर्षानुवर्ष आम्ही या मातांची भगिनींना सन्मान आदर करतो. पण आता निवडणूक आल्यामुळे तीन महिन्यामध्ये सरकारनं त्यांना लाडक्या बहिणी करून टाकलं. जणू आम्हाला बहिणीच नव्हत्या. या सगळ्या आमच्या बरोबर वर्षानुवर्ष महाराष्ट्रात काम करतात, देशामध्ये काम करतात, लाडक्याच आहेत, त्यांच्या अडीअडचणीला आपणच उभे राहतोय. पण पंधराशे रुपये दिले आणि लाडक्या बहिणीचं सर्टिफिकेट तयार केलं का? पंधराशे रुपयासाठी या बहिणी आहेत का? लाडक्या बहिणींसाठी कराव्या अशा खूप गोष्टी आहेत. पंधराशे रुपये देण्यापेक्षा या आमच्या माय भगिनी आहेत, त्यांच्या मुलांना चांगल्या नोकऱ्या द्या ना, नोकऱ्या द्या. हा जो शेतकरी बांधव आमचा आहे, मालाला चांगला शेतमालाला भाव द्या, भाव द्या शेतमालाला, कापसाला, सोयाबीनला, याला त्याला भाव द्या. तुमच्या पंधराशे रुपयाची खरोखर गरज नाही आम्हाला, ही भीकच नको आम्हाला तुमची. मोदींनी सांगितलं होतं इन्कम डबल करू शेतकऱ्याचे, इन्कम डबल करू. दोन हजार चौदा साली सांगितलं इन्कम डबल करू. दोन हजार चौदा साली सांगितलं प्रत्येक वर्षाला दोन कोटी लोकांना रोजगार देऊ. जो आमचा रोजगार महाराष्ट्रातला आहे, मराठी माणसाच्या हक्काचा रोजगार गुजरातला घेऊन चाललाय, आमचा उद्योग गुजरातला घेऊन चाललाय आणि रोजगार द्यायच्या गोष्टी करतो. आम्ही ठरवलंय जेव्हा आता सरकार आमचं येईल, आणि एक लक्षात घ्या, सरकार उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली येणार. आम्ही ठरवलंय त्या दिवशी राहुल गांधीजी होते, शरद पवार साहेब होते, उद्धवजी होते, की आमचे सरकार आल्यावरती आम्ही काय करणार आहोत. आम्ही ठरवलं हे पंधराशे ही आमच्या बहिणींची बेअब्रू आहे, फक्त पंधराशे. आम्ही ठरवलंय सरकार आल्यावर पंधराशे ने तीन हजार रुपये देणार आहोत. तीन हजार रुपये देणार आणि आमच्या महिलांना महाराष्ट्रात मोफत प्रवास, कोणताही प्रवास करा मोफत.
बेरोजगार तरुणांचा प्रश्न कधी मोदी त्याच्यावर बोलले का? फडणवीस बोलले कधी? राज ठाकरे बोलले कधी? या महाराष्ट्रामध्ये छप्पन्न लाख तरुण बेरोजगार आहे, नोकऱ्या नाही, हाताला काम नाही. आम्ही ठरवलंय सरकार आल्यावर हाताला काम देऊ आणि जोपर्यंत हाताला काम मिळत नाही तोपर्यंत चार हजार रुपये आम्ही तरुणांना देणार आहोत. तुम्हाला नोकरी मिळत नाही तोपर्यंत तुमच्या खात्यावर घर चालवण्यासाठी चार हजार रुपये देऊ. शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंत कर्ज माफ करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि पंचवीस लाखाचं आरोग्य कवच, हेल्थ इन्शुरन्स कुटुंबासाठी, अशा अनेक योजना घेऊन आम्ही महाविकास आघाडी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आमचे सगळे मित्र पक्ष या राज्यामध्ये फिरतोय आणि काम करतो आहोत. या महाराष्ट्राला पुन्हा एकदा आपल्याला वैभवाचे दिवस दाखवायचे आहे. हा महाराष्ट्र लुटण्यासाठी नाहीये, महाराष्ट्राची लूट चालू आहे आपली मराठी माणसाची. आमच्या मुंबईमध्ये जी आपली राजधानी आहे आपल्या सगळ्यांची मराठी माणसाची, अर्धी मुंबई गौतम अदानीच्या नावावर केली नरेंद्र मोदींनी. गौतम अदानी उद्योगपती, त्याचा मित्र धारावी ताब्यात दिली. मुंबईतले सगळे मिठागृह, जकात नाके हे सगळे त्यांनी गौतम अदानीला दिले. उद्या हे सगळं लोन तुमच्या निफाडपर्यंत पोहोचेल, ओझरपर्यंत पोहोचेल. मुंबईची विमानतळ घेतली, आपल्या हातात काय राहिलंय मराठी माणसाच्या? हे सगळं थांबवायचं असेल तरी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई म्हणून आपण ही निवडणूक लढायला पाहिजे. अरे मराठी माणूस नाही टिकला, या मराठी माणूस इथे गुलाम म्हणून राहिला तर शिवाजी महाराजांचं नाव काय सांगणार, बाळासाहेब ठाकरेंचं नाव काय सांगणार, आंबेडकरांचं नाव काय सांगणार? आम्ही आम्ही मराठी आहोत, मर्द मावळे आहोत. नरेंद्र मोदींना दाखवण्याची वेळ ही निवडणुकीत आहे. म्हणून मी नेहमी सांगतो, या निवडणुकीला अनिल कदम उभा नाहीये, या निवडणुकीमध्ये आपला महाराष्ट्र उभा आहे आणि आपल्याला महाराष्ट्राला मत द्यायचं. हे सरकार आपल्याला घालवायचं असं म्हणतात, मी घालवायचं म्हणत नाही, हे मिंदेचं भ्रष्ट सरकार उखडून फेकायचं आहे आणि आपल्याला आपलं सरकार आणायचं आहे. आणि त्याशिवाय या राज्याला, तुम्हाला, आम्हाला सगळ्यांना चांगले दिवस येणार नाही. ज्या पद्धतीनं प्रचंड भ्रष्टाचार, आमदार खासदारांची खरेदी विक्री, हा या राज्याला, महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. हे तुमचे देवेंद्र फडणवीस, त्या माणसावरती उपचार करावे लागतील आपल्याला सरकार आल्यावर सरकारी खर्चाने.
निवडणूक महाराष्ट्राची, अरे महाराष्ट्राच्या प्रश्नावर बोला. काल काय म्हटले, महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आलं तर पाकिस्तानवर झेंडा फडकवू. अरे काय या माणसात काय करायचं काय या भाजपवाल्यांचं? अरे निवडणूक या महाराष्ट्राची आहे राजा, तुमचं डोकं एवढं बिघडलं? या आमच्या झंझावातापुढे तुम्ही एवढे कोसळून पडलात. महाराष्ट्रात सत्ता आली तर पाकिस्तानवरती झेंडा फडकव म्हणे आमचा महाराष्ट्रात. आधी मणिपूरला जाऊन फडकावा म्हणावं, मोदींना सांगावं. मणिपूरला ते चीन लडाख मध्ये घुसलाय आपल्या, तिथे जाऊन फडकावा तिरंगा. पाक व्याप्त काश्मीरमध्ये झेंडा फडकवायची भाषा केली होती, तिथे जाऊन फडकावा. हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे. या मराठ्यांनी अटकेपार झेंडे केव्हाच लावलेले आहेत. फडणवीस, इतिहास महाराष्ट्राचा, मराठी माणसाचा समजून घ्या. मित्रांनो, काळजीपूर्वक मतदान करा. मगाशी आपण धनुष्यबाणाचा उल्लेख केला. आमचा आत्मा आहे धनुष्यबाण, जाणार नाही आमच्या मनातून. आपली आपली काही चूक नाहीये. बाळासाहेब ठाकरेंच्या देवाऱ्यात पूजला जाणारा धनुष्यबाण या नरेंद्र मोदी, अमित शहानी या लफंग्यांच्या हातामध्ये दिला, चोरांच्या हातात दिला, म्हणून ती त्यांची प्रॉपर्टी होत नाही. आज आम्ही मशाल घेऊन उभे आहोत, पण हृदयामध्ये धनुष्यबाण कायम आहे. आणि उद्या सत्ता आल्यावरती आम्ही दाखवू हा बाण कुठे घालायचा आणि मशालीला कोणाचे पुढे जाळायची हे आम्ही पाहू. हे राज्य, मी परत परत सांगतो, हे राज्य बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलं, हे आपल्यासाठी, आमच्या न्याय हक्कासाठी, मराठी माणसाला स्वाभिमानाने जगता यावं म्हणून. आणि हा स्वाभिमान जर कोणी पायदळी तुडवणार असेल तर या देशाचा प्रधानमंत्री असेल किंवा देशाचा गृहमंत्री असेल, आम्ही त्याला महाराष्ट्राच्या मातीत झोकवल्याशिवाय राहणार नाही. हा निर्णय आपण घेतला पाहिजे. आणि ही निवडणूक जनतेनं खरोखर हातात घेऊन आमच्या अनिल अण्णाला प्रचंड प्रचंड मताने विजय करावं इतकं सांगण्यासाठी मी आलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गर्दी करू नका कोणी. सभेसाठी आलेल्या सर्वांचं जाहीर आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची आहे. महाविकास आघाडीचा अनिल अण्णा आगे बढ़ो.